रॉबिनहूड आर्मीचा आठवा वर्धापन दिन साजरा. सामाजिक संवेदना जपणारा उपक्रम. गरजूंना अन्नदान व माणुसकीचा हात देणारा रॉबिनहूड आर्मी अक्कलकोट शाखेचा आठवा वर्धापन दिन सामाजिक बांधिलकी जपत साजरा करण्यात आला. या निमित्ताने लहान मुलांना फळांचे वाटप करण्यात आले. यंदाच्या वर्धापन दिनास मैत्री दिनाचे औचित्य लाभले. गेल्या आठ वर्षात संघटनेने तीन ते चार लाखाहून अधिक गरजूंना एक वेळचे अन्न पुरवण्याचे कार्य केले आहे. सध्या दररोज अक्कलकोट शहरातील पंचवीस ते तीस बेघर व गरजू व्यक्तींना भोजन व फळांचे नियमित वितरण केले जाते. विशेष म्हणजे एस टी स्टँड मागील झोपडपट्टीतील एका कुटुंबात राहणाऱ्या तीन अपंग व मतिमंद मुलांना दररोज एक वेळचे जेवण अखंड व निस्वार्थी भावनेने पुरवले जाते. ही बाब मन हेलावणारी आहे. या उपक्रमात रशीद किसके, सुहेल परास, ज्योतिबा पारखे, अशरफ गोलंदाज, आझम शेखजी, अली मुजावर, समर्थ गोरे, मुजाज शेख आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
रॉबिनहूड आर्मी अक्कलकोट टीमच्या आठ वर्ष पूर्ण झाले, नवव्या वर्षी पदार्पण केले आणि रॉबिनहूड आर्मीला अक्कलकोट शहरवासातील प्रत्येक समाजातील समाजसेवक, पत्रकार, डॉक्टर आणि कॉलेजचे, शाळेचे आणि अनेक लोक, हॉटेल व्यवसाय म्हणा किंवा व्यापारी वर्ग म्हणा, आम्हाला नेहमीच सहकार्य केले. आजपर्यंत त्यांच्या सहकार्यानेच आम्ही गरजू गरजवंतापर्यंत जे अन्न पुरवठा केलो, त्यांच्या कृपेनेच आणि अक्कलकोट शहरवासियांकडे कृपेनेच आम्ही अक्कलकोट शहरातील बेघर, भिक्षू, अनाथ अशा लोकांना दररोज दिवसातून सकाळी किंवा रात्री एक दिवस अन्न पुरवठा करत आलो. त्यासोबतच अक्कलकोट शहरातील मनोरुग्ण, भिक्षू, बेघर अशा लोकांना दवाखान्यासंदर्भात किंवा अंत्यविधी संदर्भात कोणत्याही अडचणीत आमच्या टीम ती टीमच्या रशीद किस्तेके, समीर शेख, सोहेल फरास, मी स्वतः आणि आम्हाला सहकार्य करणारे समर्थ गोरे आणि अशरफ अली गोलंदाज, ज्योतिबा पारखे, वसंत देडे असे अनेक मान्यवर आणि यामध्ये डॉक्टर विपुल शाह यांचाही मोठा आम्हाला सहकार्य वारंवार भेटत आला आहे. मनोरुग्णांसाठी किंवा त्यांच्या दवाखान्यासंदर्भात एका कॉलवरती हजर होऊन त्यांची रुग्णसेवा करत आहेत. त्यांचाही मनापासून धन्यवाद.
रॉबिनहूड आर्मीच्या आठव्या वर्धापन दिनानिमित्त मी सर्व सदस्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो व त्यांना धन्यवाद देतो. खरंच मानवतावादासाठी जे काम करतात, गोरगरिबांचं पोट भरण्याचं काम करतात, ते अ, कुठलेही अ, इच्छा न बाळगता अगदी रासरोसपणे दर दिवशी मी पाहत आलेलो आहे गेल्या आठ दहा नऊ वर्षापासून. ते काम म्हणजे अविरतपणे काम करत आहेत आणि त्या कार्यांना खरंच खूप खूप सलाम आहे माझा आणि शुभेच्छा आहे. धन्यवाद.